आप्पासाहेब नलवडे साखर कारखाना अपहार प्रकरणात दोषींना तत्काळ अटक करा, सभासदांची पोलीस निरीक्षकांकडे निवेदनातून मागणी. पोलीस प्रशासन जाणीवपूर्वक टाळाटाळ करत असल्याचा करण्यात आलाय आरोप. गडहिंग्लज तालुक्यातील आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्यातील आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मधील अकरा कोटी बेचाळीस लाख रुपयांचा अपहार आणि अठरा कोटी एकोणतीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा आरोप पदाधिकाऱ्यांवर ठेवण्यात आलाय. लेखा परीक्षक सुशांत फडणीस यांच्या अहवालाच्या आधारे दाखल करण्यात आलेल्या एफ I R नुसार दोषींवर तत्काळ कारवाई करण्याची मागणी सभासदांनी केली आहे. पोलीस निरीक्षकांना दिलेल्या निवेदनात सभासदांनी दोषींना त्वरित अटक करण्याची विनंती केली आहे. या प्रकरणात तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एफ I R नोंदवण्यात आला असला तरी केवळ मुख्य लेखापाल बापूसाहेब रेडेकर यांना अटक झाली आहे, तर इतर दोषी मोकाट फिरत असल्यानं सभासदांमध्ये संताप व्यक्त होतोय. सभासदांच्या आरोपानुसार पोलीस प्रशासन जाणीवपूर्वक टाळाटाळ करत असल्यानं दोषींना अटकपूर्व जामिनासाठी संधी मिळतीये. पोलीस प्रशासनाच्या या हलगर्जीपणामुळे कारवाईला विलंब होत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे सभासदांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली असून तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे.
गडहिंग्लज तालुक्याच्या सहकारी साखर कारखान्याचे एकूण संचालकांनी आदरणीय चेअरमन साहेब डॉक्टर प्रकाश श्रीपाद शापूरकर यांना आर्थिक व्यवहाराचे सर्व अधिकार दिले संचालकांनी. आणि या कालावधीमध्ये कारखान्याचं नूतनीकरण, टर्बाईन खरेदी, इलेक्ट्रिक मोटर खरेदी, त्याच्याबरोबर बॉयलर दुरुस्ती अशा सर्व ह्याच्यावरती त्यांनी वैयक्तिक त्या ठरावाच्या आधारे व्यवहार केलेला आहे. आणि हा जो व्यवहार केला त्यावेळी संचालक मंडळाला कुठलीही कल्पना न देता त्यांना जे अधिकार प्राप्त झालेले होते त्या अधिकाराला अनुसरून त्यांनी आर्थिक व्यवहार केलेले आहेत. महाराष्ट्र सहकार कायदा दोन हजार पंधरा काय सांगतो, ह्या कायद्यानुसार दोन कोटीपेक्षा अधिक मोठा आर्थिक व्यवहार करायचा असेल तर शुगर कमिशनरची परवानगी घ्यायला पाहिजे. कुठल्याही स्वरूपाची कुठलीही परवानगी घेतलेली नाही. सगळ्या संचालकांना अंधारात ठेवलंय. आम्हा सगळ्या पंचवीस हजार सभासदांना सुद्धा अंधारात ठेवून व्यवहार केलेले आहेत. ह्या तक्रारी दाखल झाल्यानंतर शासकीय लेखा परीक्षण झालं ह्या शुगर फॅक्टरीचं आणि अनियमितता आढळली ह्या आर्थिक व्यवहारामध्ये. आणि अनियमितता आढळल्यामुळं तेरा तारखेला एक तेवीस वाजता गडहिंग्लज पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद झाला. गडहिंग्लज पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करून घेऊन कलमं लावलेले आहेत I P सीची, इंडियन पिनल कोड अठराशे साठ आणि बी एन एस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस ही कलमं लावलेत. त्याच्यामध्ये चौतीस I P C चौ चारशे तीन, चारशे पाच, चारशे नऊ, चारशे पंधरा, चारशे वीस, चारशे सत्तावीस आणि चारशे त्रेसष्ट अशी कलमं लावलेत. अशी कलमं लावून गुन्हा दाखल केला आणि चेअरमन प्रकाश शापूरकर व इतर वीस असे एकवीस जणांच्या वरती गुन्हा दाखल केला पोलीस प्रशासनानं. सर, हा गुन्हा दाखल केल्यानंतर त्याच्यातल्या एकट्याला जो अकाउंटंट होता त्या अकाउंटंटला अरेस्ट केलं पोलिसांनी. चेअरमन डॉक्टर प्रकाश शापूरकर आणि अन्य लोकांच्या बाबतीत ह्या सगळ्या सभासदांच्या पंचवीस हजार लोकांच्या भावना साहेब तीव्र आहेत.
आर्थिक व्यवहार गैरव्यवहार झाला आहे तो मोठा आहे, एकोणतीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाचा आर्थिक गैरव्यवहार झाला आहे. पंचवीस हजार सभासदांना प्रत्येकी दहा दहा हजार रुपये येतात. हे का द्यायचे त्यांनी? कशासाठी हा आर्थिक गैरव्यवहार? त्यांना त्या ट्रस्टी म्हणून पाठवलेलं होतं, मालक म्हणून पाठवलेलं नव्हतं. मनमानी कारभार केलेला आहे. त्यांना अरेस्ट होत नाही ही आमची खदखद आहे सर. त्यांना अरेस्ट होत नाही ही खदखद आहे. त्यांना अरेस्ट करून कोर्टासमोर उभा करावं. न्याय प्रक्रिया जी आहे त्या न्याय प्रक्रियेप्रमाणे तो कोर्ट योग्य तो निर्णय घेतील. या संदर्भातलं निवेदन तुमच्याकडं आज प्राप्त झालं आहे.
हे जे एकवीस आरोपी आहेत त्यापैकी एकाच आरोपीला तुम्ही अरेस्ट केलेलं आहे, बाकीच्यांना केलेलं नाही. तेव्हा ही शेतकऱ्यांची जी लूट झालेली आहे, पोलीस यंत्रणेवर आमचा विश्वास आहे सभासद म्हणून, परंतु ही कारवाई लवकरात लवकर होऊन त्यांना अरेस्ट झालीच पाहिजे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. या दृष्टिकोनातून पोलीस यंत्रणेनं आम्हाला मदत करावी अशी आमची कळकळीची विनंती आहे. कारखान्याच्या इतिहासामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार घडवणाऱ्या या मंडळींना आपण धडा शिकवलाच पाहिजे. शेतकरी आता काय शिकवू शकत नाहीत, शेतकऱ्यांच्या हातातून हे प्रकरण बाजूला झालेलं आहे. तेव्हा आता आपण सरकारी यंत्रणा म्हणून आपण पोलीस खात्यानं याच्यामध्ये तातडीने लक्ष घालून दोन दिवसाच्या आत ह्या आरोपींना अटक करावी अशी आमची कळकळीची विनंती आहे.
दोषींवर तातडीनं कठोर कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा सभासदांनी दिलाय. गोड साखर उद्योगाच्या इतिहासात इतक्या मोठ्या आर्थिक घोटाळ्यामुळे सभासदांची आर्थिक स्थिरता धोक्यात आली असून या घटनेनं संपूर्ण तालुक्यातील लोकांमध्ये नाराजी पसरली आहे. सभासदांच्या निवेदनाद्वारे पोलीस प्रशासनानं तत्काळ हालचाली करून दोषींना अटक करावी अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.